नमस्कार भावांनो, रिषभ आदर्श हिंद केसरी बकासूरबद्दल एक महत्त्वाची आणि ताजी अपडेट घेऊन आलो आहे. भावांनो, आज बकासूर संदर्भात नवीन माहिती मिळाली आहे. मिळालेल्या अपडेटनुसार आज संध्याकाळी वीर यात्रेसाठी रवाना होणार असल्याचं सांगितलं जात होतं, पण त्याआधीच एक मोठी बातमी समोर आली आहे. आजच आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे. होय भावांनो, आज नांदोशी मैदानामध्ये आपला लाडका बकासूर पळताना दिसणार आहे. काल अचानकपणे हे नियोजन झालेलं आहे. खरं तर चार तारखेला नियोजन असल्याचं सांगितलं जात होतं, पण मध्येच वीर यात्रेचं प्लॅन ठरल्यामुळे थोडा संभ्रम होता. मात्र आता कन्फर्म अपडेट अशी आहे की आज बकासूर नांदोशी मैदान गाजवणार. संध्याकाळी त्यानंतर वीर यात्रेला रवाना होणार. वीर यात्रा अंदाजे बारा तारखेपर्यंत चालणार असल्याची माहिती. भावांनो, बकासूरचं नियोजन कधी कसं बदलतं हे शेवटच्या रात्रीपर्यंत कोणी सांगू शकत नाही. कालच हे सगळं ठरलेलं असल्यामुळे आजच्या पळणीत नवीन चेहरा आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आता सर्वांची नजर आहे आजच्या नांदोशी मैदानावर. बघूया आज बकासूर कसा पळतो, कसा मैदान गाजवतो. Best of luck Bakasur.